तो देवासारखा वाटणारा. साक्षी फक्त 8 वर्षांची होती. चेहऱ्यावर निरागस हसू, डोळ्यांत चमक आणि एका बोटात कायम खेळवलेली छोटी रबरची बांगडी, जी तिला तिच्या माऊलीने दिली होती. तिच्या घरात टीव्ही नव्हता, स्मार्टफोन काय असतो ते माहिती नव्हतं, पण तिचं बालपण भरून पावलं होतं, आईच्या मांडीवर झोपून, शाळेच्या खडूच्या धुळीत खेळून आणि रस्त्यावरच्या सायकलच्या आवाजात धावत. ती राहत होती एका छोट्या खुराड्यासारख्या खोलीत, झोपडपट्टीच्या टोकाला. तिची आई, रमाताई, दिवसभर तीन घरात धुणीभांडी करायची. घरात पाणी नव्हतं, पण मनात माणुसकी होती. साक्षीचा सांभाळ रमाताईने एकटीने केला होता. तिचा बाप दारू पिऊन मरून गेला होता, पण त्याची ती पिलावळ रमाताईसाठी जगण्याचं कारण होती. रोज सकाळी साक्षी शाळेला जात असे. संध्याकाळी आई घरी येईपर्यंत ती एकटी राहायची. पण 2 महिन्यांपासून रमाताईने साक्षीला शेजारच्या सुधाकरकाकांकडे ठेवायला सुरुवात केली होती. काय होईल एवढंसं बाळ एकटी राहून, या गृहस्थाकडे ठेवावं बरं. बायको गेली, मुलं परगावी. एकटेच असतात. सुधाकरकाका गावात सगळ्यांना परिचित. मोठं पांढरं धोतर, अंगावर सदरा, कपाळावर गंध. एकेकाळचे सरकारी नोकर, पेन्शनवर जगणारे. लोक त्यांना देवमाणूस म्हणायचे. रोज मंदिरात जायचे. वाटायचं, यांच्याएवढा चांगला माणूस या गल्लीला मिळालाच नाही. पण ते कोण होते खरंच? एका दुपारी रमाताई थोडी लवकर कामावरून परत आली. घामाच्या धारा गळत होत्या, अंगावरच्या साडीत धूळ, तोंडावर थकवा. पण मनात एक हुरहुर, का कुणास ठाऊक. चालत चालत ती थेट सुधाकरकाकांच्या घरी पोहोचली. दार बंद होतं. हलकासा आवाज येत होता आतून. "साक्षी!" ती हाक मारत दार उघडू लागली. पण दार लावलेलं होतं. आतून कुजबूज ऐकू येत होती, जी कुजबूज नव्हती, तर भीतीची, गदगदत्या आवाजातील मदतीची हाक होती. काय होतंय इथे? आणि मग ती खिडकी. ती एक जुनी, मोडकळीला आलेली लाकडी खिडकी, जिथून आत डोकावता येत होतं. रमाताईने डोकावलं. त्या क्षणाने तिचं जगच थांबलं. साक्षी भीतीने, शरमेने, यातनेने थरथरत होती. तिचे कपडे अर्धे काढले गेले होते. तिच्या समोर तो सुधाकर नराधम तिच्या शरीरावर आपली विकृती उतरवत होता. त्याच्या डोळ्यांत वासनेचा जळफळाट आणि साक्षीच्या डोळ्यांत फक्त "आई" अशी मौन, मूक हाक. रमाताईने ओरडून दार तोडलं. हातात काही नव्हतं, तरी ती त्याच्यावर तुटून पडली. त्या नराधमाने तिला ढकललं. पण या वेळेस रमाताई थांबणार नव्हती. खालच्या लोकांना हाक मारली. गल्लीभर लोक जमले. सुधाकर पकडला गेला. लोकांनी त्याला इतका मारला की चेहरा रक्ताने माखला होता. हे माझ्या मुलीबरोबर पहिल्यांदा नाही केलं. तो महिन्यांपासून असंच करत होता. तिला धमकावत होता. सांगितलं तर आईला मारेल म्हणत होता. साक्षी पोलिसांसमोर थरथर कापत सांगत होती. तिचं बोलणं ऐकून पोलीस हतबुद्ध झाले. केस दाखल झाली. सुधाकरला अटक झाली. पण कोर्टात वकिलांनी प्रश्न विचारले साक्षीला, काय पुरावे आहेत? ती लहान आहे, काय माहीत तिला, कोणी शिकवून तर दिलं नाही?
रमाताईला वाटलं, आता न्याय मिळेल. पण वर्ष गेलं, 2 वर्षे गेली. सुधाकर जामिनावर बाहेर आला. साक्षीचं बालपण संपलं होतं. ती आता शांत झाली होती. खूप शांत. शाळा बंद. मित्र, मैत्रिणी नाहीत. ती फक्त छताकडे बघत होऊन राहायची. कुणी काही विचारलं तर गप. तिचं "आई, मला गाढ झोप लागते का ग आता?" असं विचारणं आईला खूप घालून जात असे. रमाताई तिला थेरपिस्टकडे घेऊन गेली. एक गो जोडली. हळूहळू साक्षीने बोलायला सुरुवात केली. पेंटिंग करायला लागली. तिच्या रेखाचित्रांमध्ये अजूनही एक कोपरा अंधारात असतो, पण मध्यभागी एक उजेड दिसतो. साक्षी आता 16 वर्षांची आहे. तिने तिच्या गावातल्या मुलींसाठी बालसंरक्षण केंद्र सुरू केलं आहे. ती गावोगाव फिरते, जनजागृती करते. आईसोबत उभी राहून म्हणते, माझ्या आयुष्याची सुरुवात नरकात झाली होती. पण मी स्वतःला उचललं आणि आता इतर मुलींना वाचवत आहे. तिच्या आवाजात वेदना आहे, पण ताकदही आहे. ती आजही रडते, पण आता तिच्या डोळ्यांत भीती नाही, आत्मविश्वास आहे. सुधाकरसारखे नराधम समाजात देवमाणूस म्हणून वावरतात, पण तेच एखाद्याच्या आयुष्याला काळोखात ढकलतात. आपण अशा बालकांवर होणाऱ्या अत्याचारांना गप्प बसून चालना देतो. साक्षी एक मुलगी आहे, पण तिच्यासारख्या हजारोंच्या कहाण्या आहेत, ज्या कधीच बाहेर येत नाहीत. जर ही कथा वाचून तुमचं काळीज हललं असेल, तर गप्प बसू नका. आवाज उठवा. कदाचित कोणाच्या तरी साक्षीचं आयुष्य वाचेल. 5 वर्षांनी. साक्षी आता 16 वर्षांची झाली होती. शरीराने मोठी झाली होती, पण मन अजूनही 8 वर्षांपूर्वीच्या त्या काळोख्या खोलीत अडकलेलं होतं. तिचं हसू, तिचं बालपण, तिचं कोवळं विश्व, सर्व काही त्या एका नराधमाने काढून घेतलं होतं. तिने शाळा सोडून दिली होती. रस्त्यावर इतर मुली खेळताना तिला भीती वाटायची. एखाद्या पुरुषाचा टक लावून बघणारा कटाक्ष तिच्या अंगावर काटा आणायचा. सगळ्या पुरुषांत तिला सुधाकर दिसायचा. रमाताई, तिची आई, अजूनही तीच झोपडपट्टी, तेच घर, तीच नोकरी करत होती. पण आता तिच्या डोळ्यांत एक वेगळी आग होती. तिच्या डोक्यावर पदर नसला तरी आवाजात आता लाचारपणा नव्हता. ती साक्षीसाठी सिंहिणीसारखी उभी राहिली होती. एक दिवस, एक आशेचा किरण. एक गो जिजाऊ महिला प्रतिष्ठान साक्षीच्या बाबतीत ऐकून तिच्याशी संपर्कात आली. त्यांनी तिला मानसोपचार, संवाद आणि हळूहळू तिच्या आत दडलेल्या दुःखाला शब्द देण्याचं काम सुरू केलं. साक्षी सुरुवातीला गप्पच होती. काहीच बोलत नव्हती. साक्षी, तुला राग येतो का ग? हो. कशावर? माझ्यावर. का? मी ओरडली नाही. मी धावले नाही. मी आईला नाही सांगितलं, मी गप्प बसले. तिचा स्वतःवरच राग होता. अपराधीपणाचं ओझं. तिच्या मानसिक सत्रांमध्ये तिने पहिल्यांदा एक चित्र काढलं, एका मुलीचं ज्याच्या तोंडाला पट्टी बांधलेली होती, पण डोळ्यांतून रक्त वाहत होतं. गोच्या कार्यकर्त्यांनी हळूहळू तिचं लिखाण, चित्र, नाट्य आणि मुलींसोबत संवाद सुरू करायला शिकवलं. त्या दगडासारख्या गप्प बसणाऱ्या साक्षीच्या आवाजात आता थोडं थोडं जीव येऊ लागला. गावात बालक संरक्षण सप्ताह साजरा होणार होता. गो ने ठरवलं, साक्षी बोलणार. रमाताई थोडी घाबरली होती. पोरीला आठवून त्रास होईल ग. पण साक्षी म्हणाली, आई, त्या दिवशी मी रडले होते. आज मी ओरडणार. शाळेच्या मैदानात 300 लोक होते. मुलं, शिक्षक, महिला आणि काही सुधाकरसारखी चेहऱ्यांवर संस्काराचे मुखवटे घालणारी पुरुष.
साक्षी स्टेजवर उभी राहिली. माझं नाव साक्षी आहे. मी 8 वर्षांची होते, जेव्हा एक माणूस, जो देवमाणूस म्हणवून घेत होता, त्याने मला नरक दाखवलं. माझं शरीर फोडलं, माझं बालपण चिरडलं. मी गप्प बसले. मी घाबरले. पण आज मी इथे बोलतेय. कारण मी गप्प बसले म्हणूनच तो धाडसी झाला. आता मी गप्प बसणार नाही. तुम्हीही गप्प बसू नका. कुणी तुमच्यावर हात उगारला, स्पर्श केला, नजर वाईट टाकली, ओरडा. आईला सांगा, मास्तरांना सांगा, पोलिसांना सांगा. गप्प बसल्याने अत्याचार थांबत नाही. तो वाढतो. टाळ्यांचा आवाज झाला. पण त्याहून मोठा आवाज होता तिच्या डोळ्यांतून बाहेर पडणाऱ्या अश्रूंचा, जे आता वेदनेचे नव्हते, तर उगमाचे होते. साक्षीने पुढच्या 2 वर्षांत गावोगाव फिरून बाल लैंगिक अत्याचारांविरोधात काम सुरू केलं. ती स्वतः शिक्षण पूर्ण करत होती, ओपन स्कूलिंगने 10वी दिली. ती आता इतर मुलींना कायद्यातील POCSO act, Childline 1098 आणि लैंगिक शिक्षण याबद्दल समजावते. पण सोबतच तिला विरोधही झाला. काय गरज होती एवढं उगाळायची? मुलींना भडकवते. आपल्या समाजात असं काही नसतं. ती आता सामाजिक नजरा टाळत नव्हती, तिचं उत्तर थेट होतं. समाज बदलणार नसेल, तर त्याला झिंजवायला मला हरकत नाही. सुधाकरचा शेवट. साक्षीच्या तक्रारीमुळे पुन्हा तपास उघडला गेला. दुसऱ्या एका मुलीने तिच्यामुळे पुढे येऊन जबाब दिला. अनेक वर्षांनी कोर्टाने सुधाकरला 20 वर्षांची शिक्षा ठोठावली. ते ऐकून साक्षी गप्प बसली, पण तिचे डोळे थोडे ओलावले. आई, त्याचं काय झालं याचा आनंद नाही ग, पण निदान मला आता भीती वाटत नाही. आज साक्षीचं एक स्वप्न आहे, प्रत्येक गावात एक बालसुरक्षित केंद्र असावं, जिथे मूल हक्काने बोलू शकेल, रडू शकेल, मदत मागू शकेल. ती अजूनही दररोज झोपताना ती रबरची बांगडी हातात घालते, तिच्या बालपणाची आठवण म्हणून. पण आता ती बांगडी फक्त खेळण्यापुरती नाही, ती साक्षीच्या हातातली शक्ती झाली आहे. तिचा आवाज आता इतरांच्या रक्षणासाठी. साक्षीचा आवाज आता एका गावापुरता उरलेला नव्हता. तिचं नाव आता जिल्ह्याभर पोचू लागलं होतं, तीच साक्षी, जिने नरक पाहिलं आणि न्याय मिळवला. ती आता दर रविवारी एका नवीन गावात जात असे. बालकांशी संवाद, शिक्षकांशी चर्चा आणि महिला गटांना प्रशिक्षण. पण तिच्या अंतःकरणात अजूनही एक खडा होता, माझ्यासारख्या अजून मुली कुठेतरी वेदनेत गुदमरत असतील. पण त्यांना बोलायला कोणी नाही. सुनीता आली तिला शोधत. एक संध्याकाळी तिच्या कार्यालयात 10 वर्षांची सुनीता तिच्या आजीच्या हातात हात घालून आली. केस विस्कटलेले, डोळ्यांत भीती, ओठांवर गुप्ततेची जखम. साक्षीने काहीच विचारलं नाही. तिने फक्त समोर बसून तिच्या हातात हात घेतला. तिच्या मांडीवर ठेवलेला तोच छोटासा गोंडस टेडी बिअर पुढे केला, हे बघ, याचं नाव मी गप्पू ठेवलं. पण तो खूप काही ऐकतो. तू ह्याच्याशी बोलशील का ग? सुनीता हळूहळू त्या टेडी बिअरशी बोलू लागली. तो बाबा नाही, पण बाबा म्हणतो. पुढे आवाज भरून आला. तो माझ्या अंगावर हात फिरवतो. रात्री उशिरा घरी येतो आणि आई काही बोलत नाही, पण मला खूप वाईट वाटतं. साक्षीचं काळीज थरथरलं. तीच वेदना पुन्हा एका दुसऱ्या शरीरात अनुभवली जात होती. रात्रीची बैठक. साक्षीने त्या दिवशी तिच्या केंद्रात सर्व महिला, वयस्कर आणि किशोरवयीन मुलींची गुप्त मीटिंग घेतली.
अंधाऱ्या खोलीत फक्त मेणबत्त्यांचा उजेड. प्रत्येक जण फक्त एक गोष्ट लिहून द्यायचं, माझ्यासोबत कधी काही चुकीचं झालं का? पुढे 42 चिठ्ठ्या आल्या. त्यातल्या 19 चिठ्ठ्यांमध्ये हो आणि त्यांच्या मागे सुन्न करणारे प्रसंग. माझा आताच हात पकडायचा. मास्तर म्हणाले, हे गुपित आहे. भावाने दार बंद केलं होतं. साक्षीला त्या रात्री झोपच लागली नाही. हे सगळं इतकं पसरलेलं आहे. पण कोणी बोलत नाही. साक्षी केंद्र आता आंदोलनात. तिने तातडीनं एक बाल न्याय रथ सुरू केला. एक जीप, एक ढोल आणि एक मोठा भित्तीपत्रक, बोल. कारण तू गप राहिलास तर तुझं बालपण मरेल. रोज सकाळी 7वा जीप गावात फिरायची. एक स्पीकर ओरडायचा, बालकांवर अत्याचार झाल्यास 1098 वर कॉल करा. बालकाचं मौन म्हणजे अपराध्याचा विजय. पोलीस विभाग, महिला बालविकास विभाग यांना सतत फॉलो अप. अनेक वेळा अधिकारी म्हणायचे, तुमचं काम चांगलं आहे, पण इतकं उघड करू नका. गाव चिघळतं. साक्षीचं उत्तर थेट असे, गाव चिघळो किंवा पेटो, पण मुलींचं आयुष्य पुन्हा नष्ट होता कामा नये. सुनीताचा खटला. ती केस पोलिसांनी घ्यायलाच नकार दिला. घरगुती प्रकरण म्हणत. पण साक्षीने कोर्टात POCSO act अंतर्गत जबरदस्त दाद मागितली. सुनीताची मानसिक साक्ष घेतली गेली. ती पुन्हा थरथरत, पण धाडसाने बोलली. तो माझ्यावर चढायचा. तो वास अजूनही येतो अंगावर. एका वर्षानंतर सुनीताच्या सावत्र बापाला 28 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. आणि सुनीत? ती आज पुन्हा शाळेत जाते. तिच्या केसात टेडी बिअरची क्लिप असते, गप्पूची. एक दिवस असा आला. साक्षीला एक आमंत्रण आलं दिल्लीला. राष्ट्रीय महिला आयोगाकडून यंग ब्रेव्ह हार्ट अवॉर्ड देण्यासाठी. ती स्टेजवर उभी होती, सोनेरी झगमगाट, व्हाईट कार्पेट, कॅमेऱ्यांचे फ्लॅश. पण तिच्या हातात तोच जुना पिवळसर रबरचा बांगडी होती, तिच्या माऊलीने दिलेली. तिने पुरस्कार घेतला आणि म्हणाली, मी ही बांगडी कधी काढणार नाही, कारण ती मला आठवत राहते की मी कुणाच्या दयेवर नव्हते, मी स्वतः लढून जिंकलंय. आज मला पुरस्कार मिळतोय, पण खरं यश तेव्हा आहे, जेव्हा या देशात एकही सुनीता, एकही साक्षी पुन्हा उघड्या खिडकीतून भीतीने आईला ओरडणार नाही. कथा संपते तिथे नाही. साक्षीची कहाणी अजूनही सुरू आहे. ती अजून मुली भेटते, अश्रू पुसते आणि म्हणते, तू फोडलेल्या त्या अश्रूंच्या आवाजाने कितीतरी अपराधी उघडे पडतील. आज ती फक्त एक मुलगी नाही. ती आवाज आहे हजारो गप्प बसलेल्या चिमुकल्या जीवांचा.